नमस्कार, आपण पाहता Hirkani News. Hirkani News प्रत्येक क्षण ताज्या घडामोडी आणि महत्त्वाच्या प्रत्येक बातमीसाठी नेहमी तत्पर.
मानकापूर तालुका निपाणी जिल्हा बेळगाव गावची सुवर्णकन्या श्रावणी शीतल बिरांजे या चिमुकलीचा डंका साता समुद्रापार. राजस्थान येथे चालू असलेल्या पंचवीस किलो वजन गटात C B S E national judo स्पर्धेमध्ये भाग घेऊन संपूर्ण भारतात ब्रॉन्झ मेडल विजयी झाली असून श्रावणी बिरांजे या मुलीने कर्नाटक राज्याचे प्रतिनिधित्व करत असताना दिल्ली, पंजाब, मध्य प्रदेश, तामिळनाडू, केरळ व राजस्थानच्या मुलींवर विजय मिळवून मानकापूर तालुका निपाणी जिल्हा बेळगावचे नाव संपूर्ण भारतात सुवर्ण अक्षरांनी कोरलं असून श्रावणी बिरंजे या सुवर्णकन्येवर संपूर्ण बेळगाव, कोल्हापूर, सांगली, सातारा, सोलापूर, पुणे जिल्ह्यातून कौतुकाचा वर्षाव होत आहे. गरीब कुटुंबातील श्रावणी बिरंजे या चिमुकलीने विजय मिळवताच संपूर्ण मानकापुरात तिचे आतिषबाजीत स्वागत करण्यात आलं. या जुडो खेळासाठी तिला सूरज शेंडगे सर यांचे मार्गदर्शन लाभले असून सूरज शेंडगे सर हे सदर मुलीचे कोच आहेत. त्यांचे सुद्धा संपूर्ण बेळगाव जिल्ह्यातून अभिनंदन होत आहे. सूरज शेंडगे हे मानकापूरच्या विद्यार्थी व विद्यार्थिनींना गेली अनेक वर्ष सर्व खेळांचे प्रशिक्षण देत असून कोच सूरज शेंडगे यांच्यामुळे मानकापूरचा क्रीडा क्षेत्रात दबदबा वाढत आहे. एकंदरीतच सूरज शेंडगे यांच्यामुळे अनेक विद्यार्थी क्रीडा क्षेत्रात चमकत आहेत. या बातमीची अपडेट घेतली आहे हिरकणी न्यूजचे कर्नाटक संपादक बबन जामदार, निपाणीहून.
आपल्या हिरकणी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि रहा अपडेट.